तर आपण आज निवडणुकीच्या अनुषंगाने लोकांना मार्गदर्शन करत आहात, नेमकं कशा पद्धतीचं मार्गदर्शन आहे हे इतर जनतेला पण कळावं, ह्या अनुषंगानं आपण सांगावं.
अ, निवडणूक अ, महानगरपालिका नांदेड याची निवडणूक नुकतीच जाहीर झाली आहे. फॉर्म नामनिर्देशन पत्र पण जाहीर झाले आहेत, दाखल झाले आहेत. तर त्या अनुषंगाने सध्या आचारसंहिता नांदेड शहरामध्ये व आपल्या सिडको भागात चालू आहे. तर त्या संदर्भाने माननीय अ, पोलीस अधीक्षक साहेब श्री अविनाश कुमार साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन देण्यास सांगितले आहे. त्याप्रमाणे आपण थोडक्यात अ, माहिती देऊ का. तर यामध्ये जनतेला आव्हान आहे, पोलिसांतर्फे एक चांगले आव्हान आहे की त्यांनी अ, पाच किंवा पाचपेक्षा जास्त व्यक्तींनी अ, एकत्र थांबू नये किंवा अ, असा कोणताही कृत्य करू नये की ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. अ, निवडणूक आचारसंहितेमध्ये अ, त्यांनी आपण आपले सोशल मीडिया अकाउंट हे व्यवस्थित वापरावे. मोबाईलमध्ये कुठलेही आपले अ, एखादे जाती विघटक अ, असे अ, घटना घडेल असं काय कोणतेही पोस्ट शेअर करू नये किंवा त्याला कमेंट्स कमेंट्स किंवा लाईक असं देऊ नये की ज्याच्यामुळे काहीतरी वाईट घटना घडेल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल व स्वतः अडचणीत येईल असं काही कृत्य करू नये. तसेच अ, आचारसंहितेमध्ये अ, एखादा अ, व्यक्ती असेल तर त्यांनी आपण आपल्या म, भागामध्ये काही वाईट कृत्य घडते का तर त्याच्या संदर्भाने पोलिसांना तात्काळ माहिती देण्यासाठी डायल एकशे बारा किंवा आम्हाला संपर्क साधावा व अशा प्रकारे निवडणूक योजना चांगल्या प्रकारे लाभणे म्हणजे राबवण्यात यावी व आचारसंहितेचे पालन करण्यात यावे.